तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा मार्केट मिरज येथे वड्डी रहिवाशी असणारे रामचंद्र हेवारे यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा करण्यात आला. हेवारे हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे गेले पन्नास वर्षापेक्षा जास्त काळापासून ग्राहक आहेत व त्यांचा ज्येष्ठ ग्राहक म्हणून वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने शेतकरी तसेच वयोवृद्ध याबद्दलची बांधिलकी बँकेने या निमित्ताने दाखवून दिलेली आहे. तसेच येणाऱ्या पुढील काळामध्ये शेतकरी तसेच वयोवृद्ध ग्राहकांसाठी बँक जास्तीत जास्त मदत भावनेने काम करणार असल्याचे यावेळी अनेक बँक अधिकाऱ्यांच्या भाषणामध्ये जाणून आले.